लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस कर्मवीर शंकररावजी काळे व माजी आमदार अशोकराव काळे यांच्या समवेत काम केले असून आशुतोष सोबत काम करीत आहे मी स्वतःला नशीबवान समजतो मला काळे परिवाराच्या तीन पिढ्यांसोबत काम करण्याची संधी मिळाली असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदा पवार यांनी केलं आहे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग उद्योगसमूहाचे मार्गदर्शक कोपरगाव मतदारसंघाचे माजी आमदार अशोकराव काळे यांचा अभिषे सोहळा व मतदारसंघातील तीनशे कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले यावेळी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार बोलत होते यावेळी त्यांच्या हस्ते मतदारसंघातील तीनशे कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आलं याप्रसंगी आमदार माणिकराव कोकाटे आमदार किशोर दराडे माजी आमदार नरेंद्र घुले माजी आमदार चंद्रशेखर घुले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ राजश्रीताई घुले माजी खासदार सुजय विखे पाटील माजी आमदार भाऊसाहेब कांबळे गौतम बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे डॉक्टर सौ मेनाई देशमुख जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे सिद्धार्थ मुरकुटे उदयनदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार प्रवीण पाटील ॲडव्होकेट प्रमोद जगताप आबासाहेब थोरात माजी नगर अध्यक्ष विजयराव वहाडणे आदी मान्यवर उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव कोपरगावचे सुपुत्र माजी आमदार अशोकरावजी काळे यांच्या एकाहत्तराव्या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आज तर आपण सगळेजण जमलोय मी सर्वात पहिल्यांदा व्यक्तीशिवाय माझ्या वतीनं आपल्या महाराष्ट्र राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं माजी आमदार अशोकराव काळे साहेबांच्या आपल्या सर्वांच्या वतीनं अभिषेक चिंतन करतो त्यांना उत्तम आरोग्य दीर्घायुष्य लाभावं अशी परमेश्वरच्या प्रार्थना करतो असे तेव्हाचा पुन्हा दोन दिवसापूर्वी फोन आला की दादा मला कळालं की रत्नागिरीचा एक कार्यक्रम आहे आणि परळीचा कार्यक्रम परळीचा कार्यक्रम तुम्हाला सापडू शकतो कारण इथं जवळच आमचं शिर्डीचं विमानतळ असल्यामुळे ती काही अडचण नाही पण आपल्याला थोडासा एक कार्यक्रम टाळावा लागेल आणि त्याच्या प्रेमापोटी त्याच्या आग्रहापोटी आणि तसं बघितलं तर अशोकराव आणि दोन हजार चार आणि दोन हजार नऊ ला आमदार झाले तुम्ही सगळ्यांनी त्यांना आमदार केलं त्यावेळेस देखील विधिमंडळामध्ये आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार होतो त्यावेळेस अशोकरावांच्या बरोबर देखील दहा वर्ष मला काम करण्याची संधी मिळाली आम्ही एकत्र काम केलं तसंच स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांचा इथं उल्लेख झाला त्यांच्याबरोबर देखील मला एक्क्याण्णव साली खासदार म्हणून कामाची संधी मिळाली आणि आता आशुतोष बरोबर आशुतोष माझ्या बरोबर काम करतोय मी नशिबान समजतोय की काळे परिवाराच्या तीन पिढ्यांच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली ठीक आहे योग असतो या जिल्ह्याच्या राजकीय सामाजिक शैक्षणिक सहकारी चळवळीच्या दृष्टीनं अत्यंत जागृत अशा प्रकारचा जिल्हा मी मगाशी सांगितलं अनेक मोठे मान्यवर या जिल्ह्याला लाभले आणि त्या नेत्यांच्या मध्ये कर्मवीर शंकरराव काळे साहेबांचं नाव हे आपल्याला अग्रक्रमाने घ्यावंच लागेल कर्मवीर शंकरराव काळे साहेबांच्या बद्दल सांगायचं झालं तर एक त्या जिल्ह्याच्या विकासाला वाहून घेतलेलं त्यांचं नेतृत्व म्हणून कर्म त्यांची ओळख आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांनाच्या कार्याच्या विचारांचा वारसा हा त्यांनी जपला पुढे नेला कर्मवीर अण्णांच्या नंतर सर्वाधिक काळ जर रयत शिक्षण संस्थेच प्रमुख पद कुणी भोषवलेलं असेल किंवा काम कुणी पाहिलेलं असेल तर त्याच्यामध्ये शंकरराव काळेसाहेबांचा नाव प्रकर्षाने घ्यावं लागेल त्यांच्या कार्यकाळातच खऱ्या अर्थाने रयतच्या वेगानं विस्तार झाला राज्यात सर्व दूर रयत शिक्षण संस्थेच्या शाखा निघाल्या आणि शंकरराव काळे साहेबांनी कर्मवीर भाऊराव अण्णांना शब्द दिला होता की मी माझ्या स्वतःची खाजगी संस्था शाखा वाढवणार नाही रयत शिक्षण संस्थेचा विकास आणि विस्तार मी करेन आणि स्वर्गीय शंकरराव काळेसाहेबांनी कर्मवीर अण्णांना दिलेला तो शब्द अखेरपर्यंत पाळला असं फार क्वचित पाहायला मिळतं एकोणीसशे बासष्ट साली ते नगर जिल्हा परिषदेचे पहिले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले कोपरगाव सहकारी साखर कारखाना त्यांनी यशस्वीपणे चालवला आणि जिल्हा परिषदेच्या त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जिल्ह्याचा पाणी प्रश्न सोडवण्याच्या करता अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आम्ही आमच्या तरुण वयामध्ये पाहिलेला आहे स्वर्गीय शंकरराव काळेसाहेबांच्या कार्याचा आणि विचाराचा वारसा त्यांचे सुपुत्र माजी आमदार अशोकराव काळे साहेबांनी अत्यंत व्यवस्थितपणे पुढे ते नेतायत आता तोच विकासाचा वारसा त्यांचे कर्मवीरांचे नातू आमदार आशुतोष हे देखील पुढे नेत आहेत याचा आपणा सर्वांना आनंद आहे आणि अभिमान देखील आहे कर्मवीर शंकरराव काळेसाहेबांच्या आदर्श समाजकारणाचा वसा पुढं चालवत असताना अशोकराव साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे सगळं काम करतायत आणि हे सगळं काम करत असताना आपल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा देखील विकासाला देखील एक आकार देण्याचं काम मगाशी आपण चित्रपतीमध्ये बघितलं की त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या परिसरातले प्रश्न त्यांनी कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केला गोपकरगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक महत्वपूर्ण कामं त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये दे मार्गी लावली आणि त्यांच्या आमदारकीच्या कार्य काळात विधानसभा मतदारसंघातले प्रश्न मार्गी लावण्याच्या करता सतत कारण चार ते जवळपास चौदा ते दहा वर्ष मी पण सरकारमध्ये होतो माझ्याकडे पण महत्वाची खाते असायची मग अशी उल्लेख केला ते खरं आहे ते त्यावेळेस विरोधी पक्षामध्ये होते परंतु विकास कामाच्या मध्ये हा सत्ताधारी हा विरोधक असा भेदभाव सहसा मी माझ्या राजकीय जीवनामध्ये केला नाही कारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण की आपण बेरिझेचं राजकारण करायचं असतं सर्वांना बरोबर घेऊन जायचं असतं आणि तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी पुढे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा अशोकराव नेहमी अनेक मंत्र्यांच्याकडं जायचे आणि माझ्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा हा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका घ्यायची गोदावरी नदीवर अनेक ठिकाणी सेतू उभारून दळणवळणाचा महत्वाचा प्रश्न त्यांनी सोडवला कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदीवर चाचनळी दारणगाव कुंभारी कोपरगाव शहरातील अहमदनगर महामार्गातील समांतर पूल तसेच कोपरगाव शहर आणि बेट भागाला जोडणारा पूल आदी पूल त्यांनी अनेक बांधले तसच तहसील कार्यालय न्यायालय ग्रामीण रुग्णालय पशु चिकित्सालय आय अशा पद्धतीनं शासकीय इमारती त्यांनी आपल्याकडं चांगल्यातल्या चांगल्या बांधून घेण्याचा मनापासूनचा प्रयत्न त्या ठिकाणी केला धारणगाव कुंभारी पुलामुळं कोपरगाव तालुक्याचा पश्चिम भाग हा कोपरगावला कायमचा जोडला जाऊन कोपरगाव शहराची बाजारपेठ फुलण्याची फुलवण्याच्या करता देखील अशोकरावांची मदत झाली आणि त्याचबरोबर ज्या कारखान्याच्या परिसरामध्ये आपण आहोत कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर साकर कारखाना याचा सा कारखाना एक ह्याचा कार्यभार अशोकराव सांभाळत असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील उच्चांकी दर देऊन मतदारसंघाच्या विकासाच्या बरोबर त्यांनी कारखाना देखील प्रगती पथावर नेण्याचं काम केलं आणि आता ती जबाबदारी अशुतोषोर त्या ठिकाणी आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक दिग्गजांनी अनेक लोकप्रतिनिधींनी इथं काम केलं परंतु कोपरगावकरांनो हे काम करत असताना आता रिमोटच्या माध्यमातून आमच्या आशुतोषनी माझ्याकडनं ते बटन दाबून घेतलं आणि तीनशे कोटी रुपयाच्या कामाची विकास कामाची उद्घाटन केली तुम्ही ती बघितली आता शेवटच्या टप्प्यातली ही तीनशे कोटीची कामं पण मी तुम्हाला अधिकारवाणीनं सांगेन की बाबांनो आजपर्यंत कोपरगाव विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून मला जुन्या कुठल्याही आमदारांचं त्याच्यामध्ये कुठ त्यांना कमी लेखायचं नाही त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं कारण त्याच्यात सगळेच आमदार आहेत कारण हे दहा वर्षाचे आमदार आहेत पण एवढ्या सगळ्या आमदारांच्या सगळ्यात जास्त काम आणि हजारो कोटी रुपयाचा निधी जर कुणी आणला असेल तर तो आशुतोष काळेंच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आला तीन हजार कोटी रुपये कुणी पण इथं या मी तुम्हाला आकडेवारीनं सिद्ध करून देतो तीन हजार कोटी काही गप्पा मारायचा प्रश्न नाही आणि यड्या गावायचं काम नाही आज परंतु काळ बदलत असताना देखील अशा बदलत्या काळामध्ये मुलं आपल्या आई वडिलांबद्दल कर्तव्याची जाणीव ठेवतात अशुतोषचा हा स्वभाव अनुकरणीय आहे असं मला वाटत राजकीय जीवनात दोन हजार चार साली मला कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये माझ्या असंख्य जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना तसेच मतदारसंघातील शिवसैनिक व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याना ना मी निवडून आलो आणि मला सलग दहा वर्ष मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली राजकीय जीवनामध्ये दोन हजार साली मग एक प्रथम निवडून आलो माझ्या जी राजकीय जीवनात स्वतःच्या फायद्यासाठी कधी तासवांची तडजोड केली नाही जे काही केले जे काही निर्णय घेतले ते समोर घेतले बिगडी राजकारण मी कधी केलं नाही माझ्या राजकीय जीवनात स्वतःच्या तेच पोटात जे पोटात तेच ओटात जे आहे ते आहे जे नाहीये ते नाहीये असा माझा स्वभाव क्षेत्रामध्ये काम करत असताना सुरुवात सुरुवातीला मी आलो नोकरीला सुभाव करायची पण माझे वडील म्हणते का आलं पाहिजे या सर्व गोष्टी आपल्या लोकांसाठी आपण केल्या पाहिजे म्हणून सुरुवातीला आल्यानंतर सर्व इथे गोष्टी समजून घेतल्या मला थोडाफार आजोबा थो शंकर यांच्या बरोबर मिळाले जसं पाहिलं तर सुरुवातीपासून शिक्षणासाठी मी बाहेर होतो म्हणून आजोबा असतील वडील असतील यांच्याबरोबर मला फार प्राण भारवतानी आहे आपण सर्वजण जर त्यांच्या बरोबर अनेक वर्ष काम करत आले ज्या वेळेस मी इथे आलो ज्या काही चार गोष्टी त्यांनी सांगितले त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या आजोबांच्या काही वडिलांनी सांगितले आपल्याला फक्त दोनच जीवायचे पाहिजे पण एकदम पक्के पाहिजे

దా అనే వర్షాన్ని మాజే